नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे नेते आणि भाजपचे विद्यमान आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajitpawar गटात प्रवेश केलाय. तर कोण आहे ते अर्चना पाटील आणि काय आहे त्यांची कार्यकिर्दी, पाहूयात. पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे नेते आणि भाजपचे विद्यमान आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajitpawar गटात प्रवेश केला असून प्रवेश करतानाच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी त्यांना धाराशिवमधून उमेदवारी जाहीर केली. धाराशिव हा मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळाला होता, त्यामुळे या मतदारसंघात अर्चना पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यासाठी त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश झाला. मात्र त्यांचे पती आमदार राणा जगजित सिंह पाटील हे भाजपमध्येच राहणार आहेत. अर्चना पाटील यांना उमेदवारी मिळाल्यामुळे आता जिल्ह्यातील पारंपरिक प्रतिस्पर्धा निंबाळकर आणि पाटील कुटुंबात पुन्हा एकदा स्पर्धा पाहायला मिळणार आहे. अर्चना पाटील यांनी याआधी उस्मानाबाद जिल्हा परिषदेच्या उपसभापती म्हणून काम केलंय. सध्या त्यांच्याकडे कोणतेही पद नसले तरी त्या सामाजिक कामातून लोकांच्या संपर्कात असतात. लेडीज क्लबच्या माध्यमातून सुद्धा त्या धाराशिव जिल्ह्यात महिलांसाठी भरपूर काम करत असतात. अशाच ताज्या आणि नवीन बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.